नमस्कार, मी विपिन ज्ञाने. यशवंत एक प्रेरणास्रोत, भाग 32वा. एक 65 वर्ष वयाचे वृद्ध आत्महत्या करण्याच्या विचारात एका झाडाखाली बसले होते. आजवर त्यांच्या आयुष्यात अनेक समस्या आल्या होत्या. निराश, हताश झालेल्या त्या वृद्धानं आजवरच्या आपल्या आयुष्यावर आणि आलेल्या अडचणींवर प्रकाश टाकला आणि त्याला एक शोध लागला. त्या शोधानं त्याचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. त्या वृद्धाला नेमका कोणता शोध लागला, त्याचं आयुष्य कसं बदललं, तो वृद्ध कोण, जाणून घेऊया आजच्या भागात. वयाच्या 5व्या वर्षी त्यानं आपल्या वडिलांना गमावलं. 16व्या वर्षी त्याला शाळा सोडावी लागली. 17व्या वर्षी त्याला तब्बल 4 ठिकाणच्या नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. 18व्या वर्षी त्याचं लग्न झालं. 19व्या वर्षी तो बाप झाला आणि 20व्या वर्षी त्याची बायको मुलीला सोबत घेऊन त्याला सोडून निघून गेली. तो कंडक्टर बनला. 4 वर्षात तीही नोकरी सुटली. नंतर आर्मीत भरती झाला, तेथूनही त्याला कमी करण्यात आलं. लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी गेला, त्याला ॲडमिशन मिळालं नाही. मग नंतर विम्याचं काम सुरू केलं, पण तिथेही अपयश. एका हॉटेलमध्ये स्वयंपाकी म्हणून काम केलं आणि 65व्या वर्षी तो निवृत्त झाला. आयुष्यातील 1009 वेळा आलेल्या अपयशाला कंटाळून आत्महत्या करण्याचा विचार त्याच्या मनात आला. पण त्याच्या हेही लक्षात आलं की आपण आपल्या जीवनामध्ये अजून बरंच काही करू शकतो. याच विचारानं त्याला काहीतरी करून दाखवण्याची प्रेरणा मिळाली. वयाच्या 65व्या वर्षी त्याला आपल्यातल्या बेस्टचा शोध लागला आणि त्यानं स्वतःचा व्यवसाय सुरू केला. चिकन फ्राय करून तो गल्लोगल्ली विकू लागला. त्यानं बनवलेल्या चिकनचा एक ब्रँड तयार झाला. तो प्रसिद्ध चिकन ब्रँड म्हणजे केंटकी फ्राईड चिकन, अर्थात KFC, आणि त्याचा निर्माता कर्नल सँडर्स. वयाच्या 88व्या वर्षी तो अब्जाधीश बनला. एक गोष्ट आपल्या सर्वांच्या लक्षात आली असेल की जोपर्यंत आपल्यातला बेस्टचा शोध लागत नाही तोपर्यंत यशाचे मार्ग खुले होत नाही. कर्नल यांना वयाच्या 65व्या वर्षी 1009 वेळा अपयश आल्यानंतर आपल्यातील बेस्टचा शोध लागला. विशेष एका गोष्टीचं वाटतं, मरायचं तर होतंच, पण एकदा प्रयत्न करण्याचा मार्ग कर्नल यांनी निवडला. म्हणूनच कर्नल सँडर्स एक यशवंत आहेत.
अनेक लोक आपल्या आयुष्यातील समस्या आणि अडचणींच्या बाबतीत हळहळ व्यक्त करत असतात. कदाचित कर्नल यांनीही केली असेल, परंतु त्यावर मात करून त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक दुःख असतात. त्या दुःखांना उगाळत बसून वेळ वाया घालवू नका. बेस्ट शोधा आणि कामाला लागा. धन्यवाद.